शकून सांगावया आले या माई माझं नाव, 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 शकून सांगावया आले या माई माझं नाव. दिसायला नसते पण काम करून जाते, ती माया असते. पण इथं माया हा शब्द प्रेम या अर्थाने आलेला आहे. संसारावरची आसक्ती काढली म्हणजे संसारावर प्रेम जर केलं तर त्याचं नाव आसक्ती आहे, आणि तेच प्रेम संसारातून काढलं, तेच प्रेम भगवंतावरती लावलं तर त्याचं नाव भक्ती आहे. तर भक्ती म्हणतात कशाला? भगवदाकारम अंतःकरणम इति भक्ती. भगवताकारम अंतःकरणम म्हणजे ज्या अंतःकरणामध्ये भगवंत साठलेला आहे त्याचंही नाव भक्ती आहे. भगवंताशिवाय दुसरे काही दिसत नाही. माऊलींच्या भाषेत जर सांगायचं म्हटलं तर एरवी तिजी ना चौथी हे पहिली ना सरती, पै माझी ये सहज स्थिती भक्ती नाम. माऊली म्हणतात हे या ज्या अवस्था आहेत ना, पहिली अवस्था काय, चौथी अवस्था, त्याला नाव देण्यापेक्षा माझ्या सहस्थितीमध्ये जो भगवंत आत आहे त्याचं नाव भक्ती आहे. चौथा पुरुषार्थ म्हणजे मोक्षापर्यंत नेणार आहे. यया ब्रह्मत्वासी पार्था सायुज्य ऐशी व्यवस्था, याची नावे चौथा पुरुषार्थ का, नाही का? यालाच नाव काय दिलेले, कैवल्य म्हणा, मोक्ष म्हणा. पण माऊलींनी असं सांगितलं की तुमची सहज स्थिती असेल आणि ते भगवंताशी कनेक्ट असेल, भगवंताशी तुमचं अंतःकरण जोडलेलं असेल, त्याचं नाव भक्ती आहे. नुसतंच बाहेर दिसणारी वरपांग भक्ती वेगळी आहे आणि आतून असणारी भक्ती वेगळी आहे. आणि म्हणून तुकोबारायांना सांगावं लागलं की बाबा संसारावरचं प्रेम कमी कर. एकनाथ महाराजांना विचारलं तर एकनाथ महाराज काय म्हणतात, अहर्निशी माझी कथा, अहर्निशी माझी वार्ता, अहर्निशी माते ध्याता, भक्ती ती तत्वता नाव, गम ध परे सा गम, गम पदनी पद म प गम ध परे सा. नंद वा. अज होऊन आये मोरे कान्हा, अज होऊन आये. ही भक्ती जी आहे ना, तर ही आतून पाहिजे. भगवंत म्हणतात की माझीच कथा माझीच वार्ता, हे ज्याच्या हृदयात साठवलं जातं ना त्याला भक्ती म्हणतात. आणि भगवंत कधी दखल घेतो माहितीये का? ज्यावेळी तुम्ही भगवंतासाठी कुठेतरी आर्ततेने साथ देता, पण भगवंत येईलच असं नाही. पण भक्ती ज्यावेळी परिपक्व होते, इतर साधनामध्ये आणि भक्तीमध्ये फरक काय पहा. तुम्ही योग साधना कराल, नाम साधना कराल, पण या नाम साधनेमध्ये भक्तीमध्ये एवढी ताकद आहे. भक्तीमध्ये म्हटलं बरं का मी, भक्तीमध्ये एवढी ताकद आहे, योग्याने जर समाधी लावली तर निर्विकल्प समाधीपर्यंत तो जाईल. पैल मेरूच्या शिखरी एक योगी निराकारी, मुद्रा लावूनी खेचरी ब्रह्मपदी बैसला. तो निर्विकल्प समाधीपर्यंत जाईल, तिथं त्याचं सगळं स्टॉप झालं. पण भगवंत असे आहेत की भक्तीने खेचले जातात. आजपर्यंतचे उदाहरणं पहा, म्हणजे इतर साधनाने तुम्हाला भगवंताकडे जावं लागतं, पण भक्तीने भगवंत तुमच्याकडे येतो. विशेष बाब आहे की नाही? सावता बाबांनी भक्ती केली आणि पहा, संसारावरचं प्रेम ज्या अर्थी कमी करायचं तर तुम्हाला एकही संत असे दिसणार नाहीत की त्यांनी संसारावर प्रेम केलं म्हणून भगवंत भेटले. एकही नाही. तुम्हाला सांगताना काही गोष्टी सांगितल्या जातील, चोखोबराय जायचे कामाला आणि त्यांना नको तोच आहार आवडत होता, पण त्यांची भक्ती होती. हे सगळ्या भाकड कथा आहेत, ह्या कुठेही तुम्हाला पुराणात गाथेत सापडणार नाही. धाडस करून बोलेल, ज्या ज्या संतांनी भक्ती केली ती संसारावर प्रेम सोडून केली, म्हणजे त्यांनी संसार केला नाही का? ज्ञानोबाराय काय म्हणतात, असोनी संसारी जीवे वेगू करी रे, असोनी संसारी जीवे वेगू करी, वेदशास्त्र उभारी, वेदशास्त्र उभारी, बाह्य सदा बाह्य सदा. पण माऊली काय म्हणतात, असोनी संसारी जिभे वेगू करी, संसारात राहा, संसारी असावे असोनी नसावे.
भजन करावे येणू वेळा,
जय हो.
भजन करावे येणू वेळा, हे असोनी संसारी असोनी नसावे, हे संसारी असावे असोनी नसावे, हे भजन करावे वेळोवेळा, भजन करावे वेळोवेळा,
भजन करावे वेळोवेळा, भजन करावे वेळोवेळा. संसारातच राहायचं पण देवाला विसरायचं नाही. पण आपली गंमत उलटी चाललेली महाराज, देवाला विसरायचं आणि संसारावर जास्त प्रेम करायचं, परत देवाच्या नावाने गागायचं. गागायचंच म्हणतात ना इकडं, कशाचं देवच नाही, काहीच खरे नाही का? पण आपलं कर्म त्या लेवलला पोहोचत नाही. म्हणून असोनी संसारी जिव्हे वेगू करी वेदशास्त्र उभारी बाह्य सदा. भक्ती ज्यांनी ज्यांनी केली त्यांनी संसारात राहिले, पण त्यांनी संसारावर प्रेम केलं नाही, भगवंतावरती प्रेम केलं. भक्ती जी आहे तर या जन्मात सफल होईल याची शाश्वती नाही, पण याची दखल घेतल्याशिवाय भगवंत राहत नाही. मीराबाईचं उदाहरण जर पाहिलं आपण, बाळाचे पाय पाळण्यात दिसतात लहानपणापासूनच कृष्ण भक्तीची ओढ. जशी लहानपणापासून कृष्ण मूर्तीकडे पाहत राहिली तर असं वाटलं की आयुष्यात काहीच खरं नाही, याच्यापेक्षा मला कोणी चांगलं भेटणार नाही. हे कधी लहान असल्यापासून. तुम्ही म्हणाल लहानपणातच काय कळतं का? आता कलियुगात तर वेगळंच होत चाललेलं आहे पहा. आणि कलियुगात काय व्हायला लागलं, थोडंसं बाजूला जाऊन बोलतो बघा. तुमचा आमचा जो काल होता महाराज, सूर पारुंबा खेळ, सातवी आठवीला गेला तरी हाफचड्डीवर उड्या मार, बरोबर आहे ना दिलीप दादा? अशीच परिस्थिती होती. जांभळीच्या सीझन मध्ये वर झाडावर गेला, पडला, हात मोडला, काही टेन्शन नाही. आमच्या भगिनी पोलका असू द्या, किती लांबपर्यंत उड्या मारू द्या, कुठलं लाजणं नाही, ओरडणं नाही. आता पहिलीच्या मुली असं लाजतात हो, केसावर हात फिरवून. वय किती? पाच ते सहा वर्षाचं, पण त्या लाजतात. हे एकनाथ महाराजांनी सांगितलेलं भाकीत आहे. काही काही नावाचं जे भारूड आहे त्याच्यामध्ये सांगितलंय, निर्गुण निराकार दादा माहूर माझं गाव, निर्गुण निराकार दादा माहूर माझं गाव, शकून सांगावया आले या माई माझं नाव, शकून सांगावया आले या माई माझं नाव, शकून सांगावया आले या माई माझं नाव, शकून सांगावया आलिया माई माझं नाव. शकून सांगा बया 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 आलिया माई माझं नाव. पृथ्वीवर दादा एक विपरीत घडेल. पृथ्वीवर दादा एक विपरीत घडेल. मोठे मोठे पर्वत उडून जातील. बहीण भावा दोघांचा विवाह लागेल. पाचा वर्षाची बाळा भ्रतार मागेल. सहा वर्षाची नारी गर्भीन राहील. निर्गुण निराकार दादा माहूर माझं गाव. शकून सांगा बया आलिया माई माझं नाव. शकून सांगा बया आलिया माई माझं नाव. हे शकून सांगा बया आलिया माई माझं नाव. शकून सांगा बया आलिया माई माझं नाव. शकून सांगा बया आलिया माई माझं नाव. सांगा बया आलिया माई माझं नाव. शकून सांगा बया आलिया माई माझं नाव. शकून सांगा बया आलिया माई माझं नाव. कलियुग जे चाललेलं आहे तर या दृष्टीने चाललेलं आहे. आणि म्हणून भक्ती ही अतिशय गरजेची. मी सांगत होतो की मीराबाईने लहानपणापासून मूर्ती निहाळली आणि तितकं सुंदर जगात कोणीच नाही. पहा, जो जगाला सुंदर बनवतोय तो किती सुंदर असेल. जो जगाला सुंदर बनवतोय. आज वेगवेगळे कॉम्पिटिशन असतील, चालण्यासहित ते काय रॅपिंग म्हणतात का त्याला, चालतात भरपूर असा फॅन्सी ड्रेस घालून एक नंबरचं नटणं आणि त्याच्यामध्ये नंबर काढतात की कोण किती सुंदर होतं. मग त्यांना विश्वसुंदरी म्हणून घोषित केलं जातं. वास्तविक सकाळी पाहायला पाहिजे सौंदर्य कसं असतं ते, नाही का? ही तर खरी गंमत आहे. ते तोंडावर भला मोठा लेप असतो आणि त्याने काही वर्ष माणसं रिवर्स जातात. पंचेचाळीस वर्षाची असली तरी तिशीपर्यंत जातात.
ते माणसं रिवर्स जातात ना, माणसं रिवर्स जातात.
हा, माणसं रिवर्स जातात आणि मग त्याच्यामुळं सगळं फसत चालतं गाडं असो. म्हणून मी म्हटलं की सौंदर्य सकाळी पाहायला पाहिजे, पण ते डेकोरेशन लावून त्याच्यावरून ठरवलं जातं. असो, माझा मुद्दा असा होता की जो जगात एवढा विश्वसुंदरी बनवू शकतो तो किती सुंदर असेल. राजस सुकुमार मदनाचा पुतळा, रवी शशिकळा लोपला, किती देखणा आहे तो. आणि लहानपणापासून त्याला पाहिलं त्याला पाहिलं. आईने सांगितलं लग्न करायचंय तुझं, पण तिने एका शब्दात सांगितलं मला माझं लग्न झालेलं आहे, माझे लग्न कुठे आहे तर ह्या भगवान परमात्म्या बरोबर आहे. कुणाची वरात जरी दारातून चाललेली पाहिली तरी तिला ती आवडायची नाही, ती कृष्णाला समोर घ्यायची आणि कृष्णाशी बोलायची, कृष्ण तूच माझ्यासाठी माता पिता बाप जे काही आहे तूच आहेस माझ्यासाठी. हे मीराबाई बोलते. है आँख वो जो शाम का दर्शन किया करे, है शीश जो प्रभु चरण में वंदन किया करे. जे डोळे आहेत ना, त्या डोळ्यांनी काय करायचं असतं की भगवंताचं दर्शन करायचं असतं, नश्वर गोष्टी बघायच्या नसतात. है आंख वो जो शाम का दर्शन किया करे, है शीश जो प्रभु चरण में वंदन किया करे. बेकार वो मुख है जो रहे व्यर्थ बातों में, बेकार वो मुख है जो रहे व्यर्थ बातों में, मुख वो है जो हरि नाम का सुमिरन किया करे. हीरे मोती हीरे मोती से नहीं शोभा है हाथ की, है हाथ जो भगवान का पूजन किया करे. मर कर भी नाम अमर है उस जीव का जग में, प्रभु प्रेम में बलिदान जो जीवन किया करे. ऐसी लागी लगन मीरा हो गई मगन, ऐसी लागी लगन मीरा हो गई मगन. वो तो गली गली हरि गुण गाने लगी, महलों में पली बन के जोगन चली, महलों में पली बन के जोगन चली. मीरा रानी दीवानी कहाने लगी, ऐसी लागी लगन मीरा हो गई मगन, मीरा हो गई मगन, मीरा हो गई मगन. मीराबाईने भक्ती केली पण संसारात गुंतून केली नाही. मीराबाईने संसार सोडून भक्ती केली आणि म्हणून ती भक्ती देवाला आवडते. संकल्पावी माया संसाराची, संकल्पावी माया संसाराची,
माया संसाराची,
हेचि थोर भक्ती आवडते देवा, हेचि थोर भक्ती आवडते देवा, थोर भक्ती आवडते देवा, थोर भक्ती आवडते देवा. संकल्पावी माया संसाराची, संकल्पावी माया संसाराची, ठेविले अनंते तैसेची राहावे, ठेविले अनंते तैसेची राहावे.